दरम्यान बडगुजर यांच्याप्रमाणेच गावोगावी अस्वस्थ नेते गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नुकतेच महायुतीत आलेल्या नेत्यांमुळे होणारा तणाव, वाद कमी होण्याचं आव्हान सुद्धा महायुतीसमोर आहे. असे कोणते नेते आहेत की जे महायुतीत सहभागी होऊ शकतात, आपण पाहूया. काँग्रेसमधील मोठं नाव आहे sangram thopte. नुकतेच ते महायुतीमध्ये डेरे दाखल झालेले आहेत. भोरमधून 1 लाखांपेक्षा जास्त मतं मिळवली, पण अजित पवारांचे आमदार शंकर मांडेकर यांनी त्यांना पराभवाचा धक्का दिला. थोपटेंनी congress सोडली आणि अखेर भाजपात प्रवेश केला. थोपटे महायुतीत आणि ते सुद्धा भाजपमध्ये आल्यामुळे आता मांडेकरांची अडचण वाढलेली आहे. दुसरं नाव आहे rahul jagtap. श्रीगोंद्यातून बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. भाजपा आमदार विक्रमसिंग पाचपुते यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून दादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. जगताप राष्ट्रवादीत आल्यानं पाचपुते यांची महायुतीत अडचण होण्याची शक्यता आहे. पुढचं नाव आहे gulabrao devkar. जळगाव ग्रामीणमध्ये shiv sena मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडून देवकरांचा पराभव झाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून त्यांनी आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. आता देवकर महायुतीत आल्यानं पाटील यांची पालिका निवडणुकीत अडचण होणार आहे. पुढचं नाव आहे kp patil. राधानगरीतून ठाकरेंच्या सेनेकडून त्यांनी निवडणूक लढवली. shiv sena मंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडून त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर त्यांनी नुकताच राष्ट्रवादीत प्रवेश केला. पाटील सत्ताधारी पक्षात आल्यामुळे आता आगामी निवडणुकीत आबिटकर यांच्यासमोर मोठं आव्हान असेल. ravindra dhangekar कसब्यात भाजपा आमदार हेमंत रासने यांच्याकडून धंगेकरांचा पराभव झाला. धंगेकरांनी शिंदेंच्या शिवसेनेत त्यानंतर प्रवेश केला. पालिका निवडणुकीत धंगेकरांना हिशेब चुकते करण्याची त्यामुळे संधी आहे. त्यामुळे कोणत्या नेत्यांमुळे आता महायुतीत वाद होऊ शकतात, अशा काही नेत्यांची आपण नावं पाहतो आहे.